raigad जिल्हा सुनील तटकरे यांच्या बापाचा नाही, आमदार पुत्र विकास गोगावले यांची खासदार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका. raigad जिल्हा सर्वसामान्य रायगडवासियांचा आहे, विकास गोगावले. raigad जिल्हा हा सुनील तटकरे यांच्या बापाचा नसून सर्वसामान्य जनतेचा आहे. मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली. सुनील तटकरे यांचे मंत्री भरत गोगावले यांच्या मतदारसंघातील वाढते दौरे पाहता विकास गोगावले यांनी यावर टीका केली आहे. येत्या दिवाळीनंतर मंत्री भरत गोगावले ही म्हसळा, श्रीवर्धन, tala, roha परिसरात दौरा करणार आहेत. त्यामुळे कोणी कोणाला अडवू शकणार नाही असं म्हणत त्यांनी तटकरे यांना पुन्हा डिवचवले आहे.
mahad मतदारसंघात फेऱ्या वाढलेल्या आहेत.
नाही, फेऱ्या वाढलेल्या तर आनंदाची गोष्ट आहे. आता आमच्याही श्रीवर्धन मतदारसंघामध्ये फेऱ्या वाढतील, तुम्हाला दिसेल दिवाळीनंतर. आमचेही देखील आढावा आहेत, आमचेही अधिकाऱ्यांशी संवाद असणार आहे, आमचेही तहसील कार्यालयांना भेटी असणार आहेत. भरत शेठच्या माध्यमातून येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हसळा शासकीय निवासस्थान असो, श्रीवर्धन शासकीय निवासस्थान असो किंवा roha शासकीय निवासस्थान असो या किंवा tala तालुक्यातली नगरपालिका असो, या चारही ठिकाणी भरत शेठचे दौरे आणि शिवसेना आमदारांचे दौरे या येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्या दिवाळीनंतर दिसतील. अशातला भाग नाही आहे की फक्त तटकरेच कुठं फिरू शकतात किंवा तटकरेंचाच बापाचा किंवा मक्तेदारीचा हा जिल्हा नाही आहे. हा जिल्हा सर्वसामान्य रायगडवासियांचा आहे आणि इथं कोणी कुठेही जाऊ शकतं, कोणी कोणाला अडू शकत नाही.